संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज या ठिकाणी Tathagat tv channel च्या ऑफिसमध्ये आज जे विश्वशांती रॅली यांचं जे वर्षी एकवीस वर्षापासून हे विश्वशांती हे रॅलीचं आयोजन करत आहे बुद्ध जयंतीच्या पर्वावर, आणि एकवीस वर्षापूर्वी एकवीस वर्षापासून सातत्य एक वर्षाचा काढा न करता सातत्यपूर्वक एकवीस वर्ष विश्वशांती रॅली हे पुढे अमरावतीमधून सामाजिक धार्मिक सर्व कार्यक्रमामध्ये सगळेजण सहभाग होऊन ह्या हे विश्वशांती रॅली पूर्ण अमरावतीभर काढतात आणि चांगले चांगले असे कार्यक्रम राबवतात. असं या विश्वशांती रॅलीचे सर्व आयोजकगण या ठिकाणी उपस्थित झालेले आमच्या तथागत चॅनलमध्ये. या ठिकाणी मी आजच्या या प्रसंगी मी सुनीलजी रामटेके सर या विश्वशांती रॅलीचे जे सर्व मंडळी आयोजक आहेत या ठिकाणी उपस्थित झाले. सुनील रामटेके सर, मी अरुणजी वानखेडे सर आमचे संचालक यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. तसेच या विश्वशांती रॅलीचे आयोजक भारतजी पाटील सर यांचं स्वागत करण्याकरता मी सोमेश मोडे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. तसेच मनोज शेगोकार सर या या विश्वशांती रॅलीचे हे आयोजक मंडळी यांचं सुद्धा स्वागत मनोजजी शेगोकार यांचं स्वागत करण्याकरता मी मोहोळ मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. तसेच रुपरावजी बनसोड सर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करण्याकरता मी वंदना खोब्रागडे मॅडम आणि मी खंडारे दोघे जण आम्ही सरांचं स्वागत करतो. बुद्ध जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस विश्वशांती रॅली सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस वेळ सायंकाळी साडेसात वाजता, स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते भीम टेकडी अमरावती. या बारा मे पासून या ठिकाणी आठ नऊ दहा अकरा व बारा मे दोन हजार पंचवीस हे आठ तारखेपासून ते बारा मे पर्यंत असे लाग लगातार पाच दिवस या ठिकाणी बुद्ध जयंती हा पर्व साजरा करणं साजरा करत आहे. ही आयोजक मंडळी आहे या विश्वशांती रॅलीचे. तर या प्रसंगी आलेले सर्व या विश्वशांती रॅलीचे सर्व आयोजक मंडळींना मी या ठिकाणी सर्वप्रथम मी सर्वांचे या ठिकाणी तथागत टीव्ही चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो, सर्वांचे या ठिकाणी शुभेच्छा देतो आमच्या टीव्ही चॅनलतर्फे. आणि असंच आपण आमच्या टीव्ही चॅनलला, कारण कसं आहे, कोणतंही चॅनल चालवतो म्हटलं तर त्याला सहकार्याची गरज असते आणि चॅनल चालवताना आणि आपले जर सगळे कार्यक्रम दाखवतो म्हटलं तर त्याला सगळं सर सहकार्य असणं आवश्यकच आहे. म्हणून आपण जर हे चॅनल जर चालवत असलं तर आपलं सहकार्य, आपलं तन मन धनाने जर आपण आपलं सहकार्य कराल तर आपलं हे चॅनल, आपल्या समाजाचं चॅनल, आपलं हे सर्व देशभर घरोघरी दिसेल. आणि आपले सुद्धा कार्यक्रम, आपल्या ज्या बैठ आहे, आपले ज्या कार्यक्रम बुद्ध जयंतीचे पर्वावर जे कार्यक्रम होतात हे सुद्धा आपल्या चॅनलमध्ये दिसण्याचा पुरेपूर प्रयत्न आमच्या चॅनलतर्फे आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही पुरेपूर करू. या ठिकाणी उपस्थित झालात आपले सर्वांच्या या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुढला कार्यक्रम मी अरुण भाऊंना विनंती. जे आठ नऊ दहा अकरा व बारा मे असा हा लगातार पाच दिवसांचा हा विश्वशांती रॅलीचा जो आयोजन करण्यात आलेला आहे आणि हे रॅली आठ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत ह्यामध्ये कोणते कोणते कार्यक्रम आहे, कोणते कोणते त्यांनी कार्यक्रम ठेवले आहे, भीमगीताचे आहे, कोणत्या स्पर्धा आहे, कोणत्या अशा बरेच या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. तर आठ ते बारा तारखेपासून जे जे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे त्या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा मी या ठिकाणी आदरणीय सुनीलजी रामटेके सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या विश्वशांती रॅलीचे पूर्ण जे पाच दिवसाचं जे नियोजन आहे त्यांनी या ठिकाणी आपण सांगावं असं मी त्यांना विनंती करतो. जे आठ नऊ दहा अकरा व बारा मे असा हा लगातार पाच दिवसांचा हा विश्वशांती रॅलीचा जो आयोजन करण्यात आलेला आहे आणि हे रॅली आठ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत ह्यामध्ये कोणते कोणते कार्यक्रम आहे, कोणते कोणते त्यांनी कार्यक्रम ठेवले आहे, भीमगीताचे आहे, कोणत्या स्पर्धा आहे, कोणत्या अशा बरेच या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. तर आठ ते बारा तारखेपासून जे जे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे त्या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा मी या ठिकाणी आदरणीय सुनीलजी रामटेके सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या विश्वशांती रॅलीचे पूर्ण जे पाच दिवसाचं जे नियोजन आहे त्यांनी या ठिकाणी आपण सांगावं असं मी त्यांना विनंती करतो.
मी तथागत चॅनलच्या माध्यमातून तमाम भारतीयांना माझा क्रांतिकारी जय भीम. पंचवीसशे अडुसष्ट वर्षाआधी तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला. एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी ग्रहत्याग केला. पस्तीसाव्या वर्षी आपलं आनंदी आणि सुखी जीवन जगण्याकरता बाहेर निघाले आणि पस्तीसाव्या वर्षी त्यांना धम्म सापडला आणि पंचेचाळीस वर्ष त्यांनी सतत प्रचार आणि प्रसार केला. ऐंशीव्या वर्षी त्यांचे महापरिनिर्वाण झाले आणि पंचवीसशे वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपल्या देशात धम्म हा पुनर्जीवित झाला. तर आम्ही असं म्हणजे तमाम महाराष्ट्रात म्हणूया किंवा अमरावतीमध्ये म्हणूया, बुद्ध जयंती ही काही साजरी होत नव्हती. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते त्याप्रमाणे तथागत गौतम बुद्धांची जयंती साजरी होणं हे महत्त्वाचं होतं. तर त्याचप्रमाणे सम्राट अशोकांची जयंती साजरी होणं हे पण तेवढंच महत्त्वाचं होतं. आपण काय करत होतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायचो, ज्यांनी आपल्याला म्हणजे आपले ज्यांनी आपल्याला धम्म सांगितला, छप्पन नंतर आपण बौद्ध झालो. तर मग दुसरा उद्देश असा होता आमच्या मागे की जी आपल्या अमरावतीला भीमटेकडी आहे, भीमटेकडी एक एक असं खंडरसारखं पडलेलं होतं. जसं मालटेकडीचा विकास झाला, बाकी ठिकाणी विकास झाला, हा विकास झाला पाहिजे म्हणून अमरावती शहरातील आमचे जे काही सहकारी होते, रणजित चव्हाण, रामभाऊ पाटील, अजून जे काही आमचे स समविचारी सहकारी होते, अमरावतीतले स्थानिक मंडळ होते, महिला मंडळ होते, बचत मंडळ होते, आर पी आयचे जेवढे गटतट होते ते लोक होते, त्रिरत्न बौद्ध महासंघ होतं, भारतीय बौद्ध महासभा होती, समता सैनिक दल होतं. असे सर्व आम्ही एकत्र येऊन असा विचार केला की बा भीमटेकडीचा विकास झाला पाहिजे म्हणून आपण अमरावतीमध्ये काय करतो की चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जातो. भीमटेकडीचा विकास झाला पाहिजे, भीमटेकडी कशी आहे हे आपल्या अमरावतीकरांना आणि देशात माहीत पडलं पाहिजे म्हणून आम्ही दोन हजार पाच मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तर रॅली काढली. त्याला नाव दिलं होतं आम्ही विश्वशांती रॅली. ती रॅली आमची सक्सेस झाली. आज जर बघतो आहे आपण तर आज आपण एकविसाव्या वर्षात पोहोचतो आहे. म्हणजे की भीमटेकडी एक खंडर असं पडलेलं होतं. आज जर आपण बघितलं तर भीमटेकडीचा विकास हा म्हणजे अमरावतीच नव्हे तर विदर्भात आपल्या विभागात दुसरा नंबर दीक्षाभूमीच्या नंतर आपल्या भीमटेकडीचा नंबर लागतो, असा हा त्याच्या मागचा उद्देश होता. तर आम्ही दरवर्षी बुद्ध जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि वेगवेगळे जे काही समाजातून काही I S झाले आहेत, I P S झाले, ज्यांनी उत्कृष्ट कार्य केले आहे, पत्रकार आहेत, अशा लोकांचा तिथे सत्कार घेतो. तर यावर्षी आपली बुद्ध जयंती महोत्सवाची सुरुवात आठ तारखेला होत आहे. आठ तारखेला आपण बुद्ध भीमगीतावर ऑडिशन ठेवलं आहे सकाळी नऊ वाजता संबोधी हॉलमध्ये आणि दुपारी चार वाजता तथागत बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आधारित चित्रकला स्पर्धा ठेवली आहे. मागच्या वर्षी पण होती, यावर्षी पण ठेवलेली आहे. आणि संध्याकाळी त्या बुद्ध महोत्सवाचं नऊ तारखेला बुद्ध महोत्सवाचं उद्घाटन होत आहे. बुद्ध महोत्सवाचं उद्घाटन आपल्या इथल्या ज्या डी सी पी आहेत कल्पना बारसकर, म्हणजे नऊ तारखेचा जो कार्यक्रम आहे आपला हा सर्व महिलांकरता बुद्ध जयंती उत्सव समितीची ज्या महिला आहेत, स्वागत समितीच्या आहेत, वेगळ्या वेगळ्या समित्या आहेत, त्यांच्या त्या आहेत महिला. तर नऊ तारखेचा आपला महोत्सवाचं उद्घाटन होत आहे. तर तो कार्यक्रम आम्ही स्पेशल लेडीजला दिलेला आहे. आणि दुसरं असं की की ज्या काही आपल्या तथागत बुद्धापासून तर सम्राट अशोकापर्यंत तर आजपर्यंत ज्या काही धम्मनायिका होऊन गेल्या आपल्या, त्या धम्मनायकांचं एक पात्री असं म्हणजे असं वाटेल आपल्याला की बा आपल्या समोर उभे होऊन या आहेत आणि त्या कशा होऊन गेल्या, असा तो एक कार्यक्रम आपला तिथे आहे नऊ तारखेला. आणि त्याच्यानंतर मग आपला जे प्रकाश मेश्राम म्हणून आहे नुपूर डान्स अकादमीचे, त्यात सर्व जाती धर्माचे मुलं मुली आहेत, त्यांचा तथागत बुद्धांच्या याच्यावर डान्स आहे, कार्यक्रम आहे. दहा तारखेला एल्गार क्रांतीचा बुद्ध एल्गार क्रांतीचा बुद्ध भीमगीताचा प्रबोधनात कार्यक्रम आहे, सादर करते आकाश राजा गोसावी. हा दहा तारखेला कार्यक्रम होत आहे. अकरा तारखेला जे आपण आठ तारखेला ऑडिशन घेतो आहे, त्याची अंतिम फेरी आहे आणि महाराष्ट्रातले जवळपास आपण चौदा कलाकार गायक बोलावलेले आहेत. अकरा तारखेला त्यांचं पण आगमन अकराला होईल आणि बारा तारखेला आपला मुख्य कार्यक्रम जी विश्वशांती रॅली आहे, त्या विश्वशांती रॅली आपली डॉक्टर बाबासाहेब म्हणजे हे जेवढे कार्यक्रम आपले होत आहेत हे भीम टेकडीला होत आहेत आणि शेवटी ज्या दिवशी बुद्ध जयंती आहे, बुद्ध जयंतीच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अमरावती येथे सर्व आपण सर्व संघटना, आर पी आयचे सर्व भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, त्रिरत्न बौद्ध महासंघ, स्थानिक मंडळे, बचत गट, पुरुषांचे महिलांचे सर्व बचत गट हे एकत्र येऊन आपण ही विश्वशांती रॅली काढतो. त्याच्या आधी आपली पूजा होईल, बुद्ध पूजा होईल. तिथे बुद्ध पूजा बुद्ध भदंत बुद्ध घोष यांच्या नेतृत्वात आणि संघ त्यांचा ते बुद्धपूजा घेतील. त्याच्यानंतर तिथे बुद्धपूजा झाली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समता सैनिक दलाच्या वतीनं अभिवादन आहे. जवळपास दोनशे ते तीनशे समता सैनिक दलाचे कार्यकर्ते ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि तथागतांना सलामी देणार आहेत. त्याच्यानंतर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सलामी झाल्यानंतर संविधानाचं प्रास्ता वाचन, प्रास्ताविकेचं वाचन सुनील इंदुरकर, कार्यकारी अध्यक्ष समता सैनिक दल दीक्षाभूमी यांच्या वतीनं तिथे समता सैनिक दलाचं वाचन होणार आहे. आणि त्या रॅलीचे उद्घाटक अमरावती शहराचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अध्यक्ष आहेत विभागीय आयुक्त सिंगल मॅडम, अमरावतीच्या शिओ संजिता मोहपात्रा, महानगरपालिकेचे आयुक्त आनंद सचिन कलंत्री, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अनिल भटकर, उपजिल्हाधिकारी प्रकाश मेश्राम, शिक्षणाधिकारी मिलिंद देवरे, लेखाधिकारी बुद्धभूषण सोनवणे, उपशिक्षणाधिकारी नितीन भटकर, झोन अधिकारी मनपा असे त्या रॅलीला झेंडी दाखवून ती रॅली पुढे जाईल. आणि त्या रॅलीमध्ये खास वैशिष्ट्य असं आहे की सर्व जाती धर्माचे धर्मगुरू म्हणजे ख्रिश्चन धर्माचे महागुरु स्वामी येत आहेत, फादर जोश आहेत, हाफिज नाजिमुद्दीन अन्सारी आहेत, धम्मचारी संघवीर आहेत आणि शीख धर्माचे अमरजीत सिंग जग्गी आणि राजेंद्र सिंग सलुजा हे आहेत. आणि दीडशे मुलांचं एक लेझिंग पथक आहे, ज्यात वेगळ्या वेगळ्या दीडशे मुलांचं लेझिंग पथक आहे. तर हे त्या रॅलीच्या पुढे राहील आणि समता सैनिक दलाच्या दोनशे ते दीडशे महिला ह्या रॅलीच्या साईडला राहतील, म्हणजे दीडशे दोनशे समता सैनिक त्यात सहभागी होत आहेत आणि भिक्खू संघ आहे. असा हा कार्यक्रम आहे. रॅली अशी निघल आणि मग समारोपीय कार्यक्रम तिथे होत आहे. त्या समारोपीय कार्यक्रममध्ये आपण समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट दिलीप एडतकर आहेत, विदर्भ मतदारचे संपादक. आणि तिथे आपण आपल्या जेवढ्या काही राजकीय संघटना आहेत, वंचित आहे, आर पी I Athawale आहे, आर पी I Piripa Kawade आहे, आर पी I Gavai आहे, ज्या आपल्या राजकीय संघटना आहेत, ह्या सर्व संघटनाचे जिल्हा प्रमुख तिथे बोलावले आहेत. भारतीय बौद्ध महासभा आहेत त्यांचे प्रमुख तिथे बोलावले आहेत. आपण समता सैनिक दलाचे जे आहेत त्यांना आपण तिथे बोलावलं आहे. दलित पॅन्थरचे बोलावले आहेत, तिथे साहित्यिक बोलावलेले आहेत आणि बौद्ध धम्म प्रचार समितीचे आहेत, दादासाहेब क्षीरसागर आहेत. असे अमरावतीतले जे धार्मिक, राजकीय, सामाजिक असा हा तिथे कार्यक्रम होणार आहे. आणि मी तथागत चॅनलच्या माध्यमातून तमाम अमरावतीकरांना आणि तमाम भारतीयांना आवाहन करेल की आपण ही पंचवीसशे अडुसष्टावी जयंती पूर्ण संपूर्ण जगात साजरी होत आहे. आपण बारा तारखेला अमरावती शहर आपलं कसं बौद्धमय करता येईल याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा आणि प्रत्येकाने त्या दिवशी आपल्या घरावर पंचशील ध्वज लावावा आणि बुद्ध जयंतीच्या दिवशी आपण कोणीही लग्न कार्य करू नये, बुद्ध जयंती साजरी करावी, जेणेकरून लग्न जर कार्य केलं आपण तर बुद्ध जयंती आपल्याला साजरी करता येणार नाही. म्हणून माझी विनंती राहील तमाम भारतीयांना आणि अमरावतीकरांना की बुद्ध जयंतीला प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरावर धम्मध्वज लावावा आणि विश्वशांती रॅलीमध्ये सहभागी व्हावं ही एवढी मी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत.